कापूरवाडी येथे वृध्द महिलेचे तोंड दाबून जबरी चोरी, दोन आरोपी स्थानिक गुन्हे शाखेकडून जेरबंद, दोन लाख हस्तगत. आठ सप्टेंबर रोजी सौ सरस्वती शिवाजी दुसुंगे, राहणार दुसुंगे मेळा, प पिंपळगाव उज्जैनी रोड, कापूरवाडी, तालुका जिल्हा अहिल्यानगर या सकाळी साडे अकरा वाजताच्या सुमारास त्यांच्या घराशेजारील मळगंगा देवीच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी गेल्या असता अनोळखी तीन इसमांनी त्यांचे तोंड दाबून व अग्निशस्त्र डोक्यास लावून त्यांच्या गळ्यातील व कानातील दोन लाख पस्तीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने जबरीने चोरून नेले. सदर घटनेबाबत भिंगार पोलीस स्टेशन येथे भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे नऊ चार, तीनशे बावन्न, तीन पाच आर्म ॲक्ट तीन पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्हा हा गंभीर स्वरूपाचा असल्याने श्री सोमनाथ घारगे साहेब, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेस गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या आहेत. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेने P I Shri Kirankumar Kabadi, P S I Deepak Mehe, Rajendra Wagh, police अंमलदार विष्णू भागवत, भगवान थोरात, सुनील मालंडकर, भगवान धुळे, अर्जुन बडे अशांनी गुन्हा ठिकाणी भेट देऊन अशा प्रकारे गुन्हे करणाऱ्या आरोपींची माहिती संकलित केली. सदरचा गुन्हा हा विठ्ठल तुपे, राहणार नेऊर हेवती कुकाणावाने व त्याच्या साथीदारांनी केला असल्याची माहिती प्राप्त झाली. त्यानुसार सदर आरोपीचा शोध घेत असताना सदर आरोपी हा त्याच्या साथीदारासह कुकाणा येथे येणार असल्याची माहिती प्राप्त झाल्याने पथकाने तत्काळ कुकाणा या ठिकाणी सापळा रचून आरोपी विठ्ठल ज्ञानेश्वर तुपे, सुदामा विक्रम जाधव यांना ताब्यात घेण्यात आले. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींकडे नमूद गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्यांनी सदरचा गुन्हा त्यांचा साथीदार फिरोज अजित शेख याच्यासह केला असल्याचं कळवलंय. अहिल्यानगर येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.